तुम्ही कधी गणपती बाप्पाला केलेल्या नवसामुळे फक्त चौदा दिवसात चक्क साडेचार किलो वेट लॉस झालेला पाहिलंय का? मी कोकणात झालेला हा चमत्कार माझ्या डोळ्यांनी पाहिलाय, ज्यात रेडीच्या नवसाला पावणाऱ्या गणपतीकडे अकरा दिवस रोज अकरा हजार एकशे अकरा पावले चालण्याचा आगळा वेगळा नवस पूर्ण केल्यावर माझं वजन एकशे पाच पॉईंट पाच किलो वरून थेट एकशे एक किलो पर्यंत येऊन पोहोचलं. आता भर चतुर्थीत नैवेद्य आणि गोडधोड पदार्थ खाऊन देखील माझं वजन एवढ्या झपाट्याने कमी कसं झालं? तर याचं उत्तर म्हणजे डिसिप्लिन. यामध्ये चतुर्थीत दिवसभर शूट करून कितीही दमलेलो असलो तरी मी सलग चौदा दिवस सकाळी पाचला उठून रोज अकरा हजार एकशे अकरा पावले म्हणजे तब्बल दोन तास आणि साडेआठ किलोमीटर चालायचा टप्पा जिद्दीने पूर्ण केला. एवढंच नाही तर सकाळचा नाश्ता आणि दुपारचे नैवेद्याचे जेवण सोडता सलग चौदा दिवस रोज रात्री फक्त फळं खाऊन राहण्याचा संकल्प देखील पाळला. संपूर्ण चतुर्थीत फक्त एकच मोदक खायला अलाउड असल्यामुळे मोदकाची तहान पातोळ्यावर भागवणे ही नवीन म्हण मला कळली. हा नवस जरी पूर्ण झाला असला तरी या जर्नीमधून शिकलेल्या गोष्टी मला पुढील वेट लॉस आणि फिटनेस जर्नीमध्ये नक्कीच इन्स्पायर करत राहतील आणि बाप्पा तर सोबत आहेच. तुम्हालाही माझ्या या जर्नीने लाईफमध्ये एखादी गोष्ट अचीव्ह करायला थोडं जरी इन्स्पिरेशन मिळालं असेल तर नक्कीच Bappa Morya कमेंट करायला विसरू नका.